नमस्कार, Shramika's kitchen and vlogsमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुख समाधानाचा आनंदाचा जावो ही मी देवी आईच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आज आपण बघा मेहकरला चाललेलो आहे. आत्याच्या तेरवीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी आणि डुग्गूच चाललो आहे, कारण सृष्टीला काही सुट्टी नाही, पेपर आहे तिचा. बघा आता आपण आलो आहे माझ्या आते बहिणीकडे. माझं माहेर मेहकर आहे. मेहकरला आलेलं आहे आपण आणि आते बहिणीच्याच घरी आत्याचा तेरवीचा प्रोग्राम आहे, कारण ती एकटीच होती तिच्या आईला, त्यामुळे आत्या तिच्याजवळ राहत होती. ही माझी आत्या आहे आणि सवाशीण असल्यामुळे हे तेरा सवाशणीच्या जेवणाचा प्रोग्राम सुरू आहे, तुम्ही बघू शकता.
हो, थोडं थोडं संपू द्यायचं, गडबड नाही करायची.
त्यामुळे खूप म्हणजे सर्वजण एकत्र आल्या की खूप छान वाटतंय.
मी तेच कोण म्हणलं, मा- माझ्या मनात आलं, म्हणलं मान किती असतो सर बाईला,
म्हणजे म्हणलं पहिल्यांदा बाया माणसांच्या पहिले बसल्या जेवायला.
नाही तर आधी माणसं.
माणसं.
हा आता घे व्हिडिओ काढ आणि फोटो झूम कर.
ते मीठ वगैरे पाहिजे कशाला कोणाला?
कशातच नाही पाहिजे.
नाही ना?
मी त्यासाठी लावच नाही.
मिठाचं
ती ती एक नाही काही वाटत लावली लावली नाही एक ती लावली.
किती बी नियोजन केलं ना बाई, तरी पण किती बिचकतेच का? आलं लक्षात? सार्वजनिक म्हटल्यावर बिचकतेच. घरचा साधा काय.
आता रात्र झालेली आहे बघा. आता मस्तपैकी आम्ही शेकोटी केलेली आहे. शेकोटी म्हणजे चूल आहे आणि छानपैकी बसलोय. खूप थंडी आहे बघा मेहकरला आणि हिच्या घराच्या तिथे आहे ना थोडं मोकळं असल्यामुळे खूप थंडी वाजते. आता बघा दुसऱ्या दिवशी चौदावीचा प्रोग्राम केला, कारण पाहुणे लोक काही तेरवीला जास्त येत नाहीत, सवाशिनीचेच जेवणं केले होते, त्यामुळे सगळे शेजार पाजारचे आणि दुसऱ्या गावचे जे पाहुणे लोक होते त्यांच्यासाठी चौदावीचा प्रोग्राम ठेवला होता. तो कार्यक्रम पण छान झाला, तुम्ही बघू शकता.
ते रियांश पाय कसं जेवा लागला. हे काय वाल्ल्या तुला बंदूक द्यायची का? ती बंदूक आहे काय वाल रियांची, देऊ का?
या पंक्तीमध्ये बघा माझे वडील आहे बसलेले, डुग्गू आहे, ते आते बहिणीचे मिस्टर आहे, आत्याचा मुलगा आहे, ही आत्या आहे, ही वाढत आहे आणि हे सर्व तिच्या गल्लीतले काही आमचे नातेवाईक असे सर्वजण जेवायला बसलेले आहे. इकडे त्या काकू आहे बसलेल्या, आते बहिणी आहे. त्यानंतर हे बघा हे तिच्या घर आहे आते बहिणीचं. आणि आता जेवण वगैरे झाले की आम्ही आता दुपारीच निघणार आहे. माझे मिस्टर पण येतील आता, ते दोनला आले की लगेच आम्ही चारला निघणार आहे. ही माझी आई आहे बसलेली स्वेटर घातलेली.
व्हिडिओ काढते ना.
त्याच्यानंतर ही मोठी मावशी आहे, ही आते बहिणीची जाऊ आहे, ती नणंद आहे आणि ही माझ्या आत्याची मुलगी आहे बघा लहानी. त्याच्यानंतर तिचे मिस्टर पण आलेले आहेत परतूरवरून, हे तिचे मिस्टर आहे.
सर्वजण एकत्र आले ना की कार्यक्रम सुखदुःखाचा असो, चांगलं वाटतंच बघा सगळेजण एकत्र आल्यानंतर. आणि हे आत्याचा मोठा मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सर्व पाहुण्यांशी ओळख करून देते बघा. माझी हे जो आत्याचा मुलगा आहे ना मोठा, हे आत्याचा नातू आहे, मोठ्या मुलाचा मुलगा. ही आता जी आते बहीण आहे ना तिचा मुलगा आहे आणि ही जी आत्या वारली ना तिचा नातू आहे. तो मुंबईला असतो, तो पण फिल्म सिटीमध्येच काम करतो. आणि ही माझी मोठी आत्या आहे. त्यानंतर बघा अजून भरपूर असे पाहुणे बसलेले होते, त्यामुळे सर्वांनाच काही म्हणजे सांगता <laughs> येत नाही की मी व्हिडिओ घेते म्हणून. हा आमचा डुग्गू आहे, त्याला माहिती आहे म्हणून असे चाळे करायला. आता बघा ही आत्ते बहिणीची मुलगी आहे, ही पण मुंबईलाच आहे. हे आचारी आहेत, हे छान स्वयंपाक करतात बघा. आणि ह्या आत्याच्या सुना आहेत दोन, त्यांना माहिती आहे मी व्हिडिओ घेते त्यामुळे त्या बाय करत आहेत. एक मोठी सून, छोटी सून, दोन्ही सुना खूप छान आहेत. आता बघा आम्ही सर्वांनी छान ग्रुप फोटो घेतले. त्याच्यामध्ये हा छोटा आत्याचा मुलगा, त्याची मिसेस आहे. बाकी मग माझी मावशी, मामी, चुलत चुलत्या असे सर्वजण आहे. ही बच्चा पार्टी आहे. थंडीच्या दिवसात मस्त आईस्क्रीम खात आहे. त्याच्यानंतर आम्ही आता छत्रपती संभाजीनगरला रिटर्न निघालेलो आहे. आता हे बघा सिंदखेड राजा आहे, सिंदखेड राजाचा हा तलाव आहे. त्याच्यानंतर जिजाऊ सृष्टी पण आहे, खूप छान आहे सिंदखेड राजा पण बघण्यासारखं आहे. आता आम्ही भरपूर वेळा जातो येतो, आम्हाला तिथनंच जावं लागतं, त्यामुळे आम्ही उतरून काही बघत नाही. पण भरपूर शाळेच्या सहली वगैरे तिथे जात असतात, बघत असतात. त्याच्यानंतर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.